नमस्कार. 1. माझ्या पोटातल्या चिमुरड्याला गोड गुलाबजाम आवडतो आणि टिंबाटिंबा सांगतो मम्मीच्या हसण्यातच त्याला सुख दिसतो. डोहाळे जेवणाच्या सोहळ्यात टिंबाटिंबाच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं. बाळाच्या आगमनाची वाट पाहताना त्यांचं मन सुखाने नाचतं. आज माझ्या डोहाळ्याला टिंबाटिंबाने गोडधोड खाऊ घेतलं आणि बाळासाठी आईच्या पोटातून सगळ्यांच्या प्रेमाचं वरदान मिळालं. माझ्या बाळाला आलंय चॉकलेटचं चस्कं. टिंबाटिंबा म्हणतो त्याला खाऊन दाखव. आईच्या प्रेमाचा आहार जेव्हा त्याला मिळतो तेव्हा तो कुशीत सारखा किक मारतो. डोहाळे जेवणाचा गोडवा टिंबाटिंबाच्या चेहऱ्यावर पहा. बाळासाठी आज तिच्या मनात नवीन स्वप्नांचा उदय होत आहे. बाळाच्या आगमनाची आस टिंबाटिंबांच्या डोहाळ्यात दिसते. आई आणि बाळाच्या नात्यातली गोडी सगळ्यांना भुरळ पाडते. टिंबाटिंबांच्या पोटात आहे चिमुकलं. आज डोहाळे जेवणात त्याला पाहून घ्यायला आलं. आईच्या प्रेमाची मिठी तो सदैव सुखी राहील असं वाटतं. माझ्या बाळाची पहिली किक टिंबाटिंबाला जाणवली भारी. आई म्हणते येतोय म्हणून त्यांनी पाठवली संदेशाची तयारी. टिंबाटिंबांच्या डोहाळ्याला गोडगोड सारं. बाळासाठी आईच्या मनात आहे अपार प्रेमाचा सागर. त्याचं स्वागत करण्यासाठी कुटुंबात सगळे आहेत उत्सुक आणि तयार. डोहाळ जेवणाच्या उत्सवात टिंबाटिंबांच्या मनी आनंदाची लहर. बाळाच्या आगमनाची साक्ष तिच्या चेहऱ्यावरील हास्यात साजरी होत आहे. माझ्या टिंबाटिंबाच्या संगतीने माझं जीवन फुललं. संसाराच्या गाड्याला दोघांच्या प्रेमाचं इंधन घातलं. टिंबाटिंबाच्या सोबतीच्या वाटेवर मी पाऊल ठेवलं. प्रत्येक क्षणाला आपुलकीचा रंग देऊन गेलं. माझ्या टिंबाटिंबांच्या नावाने माझं हृदय धडधडतं. त्यांच्या प्रेमाच्या सागरात मी आनंदाने न्हावून निघतं. टिंबाटिंबाच्या साथीने माझ्या जीवनाची नवी पहाट झाली. सुखाच्या या प्रवासात त्यांच्या मायेची साथ मिळाली. संगमरवरीच्या आजीवन साथीला टिंबाटिंबांना मी सापडलो. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर त्यांचं साथ जपलो. टिंबाटिंबाच्या हसऱ्या चेहऱ्याने माझा दिवस सजला. जीवनाच्या पुस्तकात त्याच्या प्रेमाचा अध्याय उमटला. माझ्या टिंबाटिंबांच्या प्रेमाची गाणी माझ्या मनात साठवली. आजीवनाच्या या सफरीत त्यांच्या साथीने माझी नैया पार पडली. टिंबाटिंबांच्या साथीने संसाराची कशी वाट चोखाळली. दोघांच्या प्रेमाच्या बंधनाने आयुष्याची सोनेरी सकाळ उजळली. जीवनाच्या वाटेवर टिंबाटिंबांच्या हातात हात दिला. प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणाचा एक सुंदर संसार रचला. टिंबाटिंबांच्या मायेचा कोंदण माझ्या जीवनात उमटला. संसाराच्या या गोड भरातीत त्याच्या साथीने माझा आनंद दुप्पट झाला. धन्यवाद.